मागे आपण बघितलं की भर्तरीला विक्रम आपल्या घरी घेऊन येतो आणि आईला सांगतो की हा माझा लहान भाऊच आहे, असं ते कुटुंबाच्या पद्धतीने तो राहायला लागतो. असं असताना हा विक्रम ज्यावेळेस त्याच्या नोकरीच्या निमित्तानं त्या राजाकडे नोकरी करत असल्या असल्यामुळे ज्या वसुलीच्या कामासाठी जायचा त्यावेळेस भर्तरीला सोबत न्यायचा आणि त्या भर्तरीला सोबत नेत असताना त्याने विचार केला की यालाही जर आपल्या राजाकडेच नोकरीला लावलं तर बरं होईल. पण नेमकं होतं काय, त्या अवंती नगरीमधला जो शुभविक्रम राजा आहे ना, त्या राजाची सुमेधा नावाची कन्या होती, उपवर झालेली होती, म्हणजे विवाहयोग्य झालेली होती. पूर्वी कन्या राजाची विवाहयोग्य झाली का एक तर राजेपूर्वी स्वयंवर करायचे किंवा काही राजांकडे पद्धती होत्या की हत्तीच्या सोंडेमध्ये माळ दिली की हत्तीवर विश्वास ठेवायचा आणि हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याच्याबरोबर आपल्या कन्येचा विवाह करून द्यायचा. मग तो राजा आपल्या सगळ्या प्रधानांशी चर्चा करून ठरवतो की आपल्याला सुमेधाच्या विवाहाची तयारी करावी लागेल. त्यानुसार दुसऱ्या दिवशी शृंगारलेला हत्ती तयार केला जातो आणि त्याच्या गळ्यामध्ये त्याच्या सोंडेत सुंदर अशी गळ्यात माळ दिली जाते आणि आदल्या दिवशी सगळीकडे दवंडी पिटलेली असते. त्यानुसार हा हत्ती वाजत गाजत त्याच्यासोबत प्रधानजी, राजा ही सगळी मंडळी चालत असतात. तर बघूया हत्ती कोणाच्या गळ्यात हार हात हार घालतोय. असा हत्ती नगरीत फिरत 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 अगदी वेशीपर्यंत गेला आणि वेशीपर्यंत गेल्यानंतर हत्ती तिथं थांबला आणि सोड उंचवायचा असा आणि चित्कार करायचा. प्रधानजींच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी बघितलं का या वेशीवर जे काही कर्मचारी आहेत आपले, त्यांनी त्यांना खाली बोलवले, तुम्ही सगळे खाली या. ते बिचारे प्रधानजीची आज्ञा सगळे खाली आले आणि असे एका रांगेत उभे राहिले. हत्ती काही वेळ थांबला आणि त्यांनी आपली सोंड जिच्यात सुंदर असा हार अटकवलेला आहे, किंबहुना राजाची कन्या सुमेधाचं भविष्य ज्या सोंडेमध्ये त्या हारामध्ये आहे, तो हार ती त्या विक्रम विक्रमाच्या गळ्यात घातला. विक्रमाच्या गळ्यात हार घातल्यानंतर विक्रम तर एकदम भांबावून गेला, सगळीकडे जय जयकार झाला. पण विक्रम घाबरला, विचार करायला लागला, अरे काय झालंय काय झालंय. सर्वजण त्या विक्रमाभोवती जमले. विक्रमाने राजाला नमस्कार केला, प्रधानजीला नमस्कार केला. राजाने विचारलं, काय नाव आहे तुझं? तो म्हटला विक्रम.
मग मोठ्या समारंभाने विक्रमाला राजमंडपात घेऊन गेले. याच काळात भर्तरी पळत पळत घराकडे गेला आणि आईला म्हणाला, आई ग आई ग, असं असं झालंय. विक्रमाच्या आईला आणि वृद्ध त्या कमट कुंभाराला हा सगळा प्रकार कळाला आणि आता आपल्याला राजवाड्यात जावं लागणार म्हणून त्यांनी जे ठेवणीतले कपडे होते ते काढले आणि राजवाड्याकडे निघाले. राजाने तोपर्यंत विक्रमाची बरीचशी चौकशी केली होती. त्याला कळालं का आपल्या नगरीतला जो कमठ आहे, कुंभार आहे, त्याचा हा मुलगा आहे, याच्या आईचं नाव सत्यवती आहे आणि ही सत्यवती जी आहेत ही महाराजांची कन्या आहे. मग तो कमठ आल्यानंतर त्या कमठाला विचारतात, हे कमठा, हा जो तुझा पुत्र, तुझ्या या कन्येचा पुत्र सांगतोस म्हणजे हा कुंभार आहे. तो म्हटला, राज राजा तसं नाहीये, शेजारच्या मथुरा नगरीचे जे राजे आहेत सत्यवर्मा, त्यांची ही कन्या सत्यवती आहे. आणि मग तो कमठ सगळा इतिहास सांगतो की सुरोचन गंधर्व इंद्राकडनं कसा शापित झालेला होता, तो माझ्याकडे गाढव म्हणून कसा राहिला, त्यांनी मागणी काय मागणी केलेली होती सत्यवतीला विवाह करण्यासंदर्भात, त्यावेळेस राजा सत्यवर्माने त्याची नगरी ताम्र धातूची बनवण्यासंदर्भात घातलेली अट वगैरे वगैरे हे सगळं त्याला सांगितलं. आणि सांगितल्यानंतर राजाला इतका आनंद झाला की अरे हा तर राजघराण्यातला आहे. आणि मग अशा पद्धतीनं राजा त्या विक्रमाचा विवाह आपली कन्या सुमेधाशी करून देतो. आणि मग इकडे तो विवाह झाल्यानंतर सत्यवर्मा राजाला आनंद होतो. सत्यवर्मा विचार करतो की माझ्या कन्येच्या पुत्राचा शेजारच्या अवंती नगरीच्या राजाशी कन्येशी विवाह झाला आणि मी पण आता वृद्ध झालेलो असल्यामुळे ही नगरीचं राज्य चालवण्यासाठी मी याच्याकडे दिलं पाहिजे, म्हणून तो त्याचा राज्याभिषेक करतो. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर सुमेधावतीचा आणि विक्रमाचा विवाह झाल्यानंतर विक्रम आपला मित्र किंबहुना ज्याला भाऊ मानलं, जो अनाथ होता, आई आणि वडील नसलेला तरुण, तो त्याला बाकी विसरला नाही. तो त्याला म्हटला की अरे एकीकडे मी मथुरा नगरीच्या राजाचा नातू या नात्याने मी त्या नगरीचं राज्यपद जरी स्वीकारलेलं असलं आणि इकडे अवंती नगरीच्या राजाचा मी जामात झालेलो असतो, म्हणजे दोन्ही नगरींचा कारभार जरी माझ्याकडे बघायचा असला तरी मला एकाएकी मिळालेल्या ह्या पदांमुळे मी तुला विसरू शकत नाही, तुला मी युवराज पद देतो. आणि मग भर्तरी युवराज होतो. युवराज झाल्यानंतर मथुरा आणि अवंती या दोन्ही पुण्यनगरीवर विक्रमाचं राज्य सुरू होतं.
या अवंती नगरीचे प्रधान जे आहेत त्यांना, सुमंत प्रधानांना असं वाटलं की हा युवराज जो आहे तो पण तरुण आहेत, अविवाहित आहेत, यालाही विवाह करायचा आहे, मोठा गुणी मुलगा आहे हा, मग आपली मुलगी पिंगला जर याला दिली तर तो बेत सगळ्यांनाच पसंत पडला, सगळ्यांनाच आवडला की काही कल काही वाईट नाही. पण हा भर्तरी नेमका कोण, कुठून, कसा आलेला आहे याच्याबद्दलचा थोडा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे वर संशोधन करताना वराचं कूळ, वराचं मूळ असं बऱ्याचशा गोष्टी जशा तपासल्या जातात त्यानुसार त्याचं संशोधन करण्याचा मानस यांच्या मनात आला आणि तशी विचारणा केली. त्यावेळेस भर्तरीने सांगितलं की माझा जन्म एका भर्तरी पात्रात गुहेत झालेला आहे. माझे पिता सूर्य आहेत. बालपणी मला एका हरणीनं लहानसं मोठं केलेलं आहे, त्यामुळं मला सगळ्या पशुपक्ष्यांची भाषा येते. पुढे जयसिंह आणि रेणुका या भाट असलेल्या दाम्पत्याने मला लहानसं मोठं केलं. काल परत्वे राजाची भाट भाटगिरी करण्यासाठी, म्हणजे राजाची स्तुती सुमड गाण्यासाठी माझे वडील ज्यांनी पाळ सांभाळलेलं होतं मला, जयसिंग आणि रेणुका, यांच्यावर चोरांनी घात केला आणि त्यांचा त्यात मृत्यू ओढावला. मी अनाथ झालो आणि मला काही व्यापारी जे होते ते व्यापारी स्वतःसोबत घेऊन आले मथुरा नगरीच्या परिसरात, अवंती नगरीला, आणि तिथं विक्रमाचे माझा परिचय झाला आणि या परिचयाचं रूपांतर आमचं नात्यामध्ये झालं की त्यांनी मला भाऊ मानला. ही सगळी जन्मकथा सांगितल्यानंतर ही जरा काल्पनिक सूर्यपुत्र वगैरे थोडी चमत्कारिक आणि सुमंत प्रधानाला काहीशी संशय निर्माण करणारी वाटल्यामुळे त्याने सांगितलं की जर पिता तुझा सूर्य असेल तर आपल्या पुत्राच्या विवाहाच्या अनुषंगाने त्यांनी येऊन आशीर्वाद द्यावा. तो म्हटलं हो, ते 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 मी मी माझ्या वडिलांना मी तसं सांगतो. आणि भर्तरी आपल्या त्या राज राजप्रसादाच्या अंगणात येतो आणि अंगल्यानंतर सूर्याची विनंती करतो की हे प्रभू, मी जर तुमचा पुत्र आहे तर ह्या सुमंत प्रधानांना समक्ष येऊन सांगा की मी तुमचा पुत्र आहे, त्यांना त्यांची कन्या पिंगला ही मला अर्पण करायची आहे आणि या अनुषंगाने तुम्ही त्यांच्यामध्ये जी काही विश्वासार्हता निर्माण व्हायला हवी ते काम तुम्ही करा. म्हणून सूर्य आपलं स्वतःचं सौम्य रूप धारण करून त्या सुमंत प्रधानाला सांगतात. आणि सुमंत प्रधानाने हे सगळं बघितल्यानंतर सुमंत प्रधान आश्चर्यचकित होतो सुमंता, अरे हा भर्तरी माझा अंश आहे, माझ्या तेजाने कौलिक ऋषींच्या भर्तरीमध्ये याचा जन्म झालेला आहे, त्यामुळे तू तुझी कन्या पिंगला त्याला कन्यादान कर. प्रधान म्हणाला की सूर्यदेव, माझी कन्या मी पिंगला तुमच्या पुत्राला देतो, पण तुम्ही लग्न सोहळ्याला यावं अशी माझी इच्छा आहे. सूर्य म्हटला की मला येता येणार नाही, कारण माझा जो दाह आहे तो इतरांना सहन होणार नाही, त्यामुळे देवता त्याला आशीर्वाद देतील. आणि अशा पद्धतीने त्या दोघांच्या विवाहाची निश्चिती झाल्यानंतर पिंगलेचा विवाह हा सुमंत प्रधान अतिशय थाटामाटात भर्तरीसोबत लावतो. या त्यावेळेस तिथं आजूबाजूला असलेली सगळी देवता पुष्प पुष्पवृष्टी करतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. आशीर्वाद दिल्यानंतर भर्तरी, विक्रम हे आपल्या या सगळ्या संसारात, दोघंही संसारामध्ये, म्हणजे विक्रम त्याच्या पत्नीसोबत सुमेधा आणि भर्तरी पिंगलेसोबत, या दोघांचाही संसार अतिशय आनंदाने मथुरा आणि अवंती नगरीतील नगरीत सुरू होतो. दोन्ही नगरीतल्या प्रजाजनांना याचा अतीव आनंद होतो. पिंगला आणि भर्तरी परस्परावर अनुरक्त होतात. भर्तरीला पिंगलेशिवाय चैन पडत नाही. तिच्या मायामोहात तो इतका अडकत गेला का त्याचं जे मुख्य कार्य होतं की नाथ संप्रदायाचा जो विचार आहे, पंथाचं जे कार्य आहे ते आपल्याला कार्य पुढे न्यायचं हेच तो विसरून गेलेला होता. शेवटी सूर्य एक दिवस विचार करतो की अरे, माझा एक पुत्र अगस्त्य आणि हा दुसरा भर्तरी. अगस्त्यने साधना केली, पण हा भर्तरी केवळ विलासात इतका अटकलाय की याला आता काय करावं. शेवटी सूर्याने दत्तात्रयांना हे आपले सगळे विचार सांगितले आणि दत्तात्रय म्हणाले की अरे, तू याची काळजी करू नको, भर्तरीला कल्याणाचा योग्य मार्ग दाखवण्याचं काम मी करेन. एक दिवस काय होतं की भर्तरी आपल्या काही सैन्याचा अरण्यात जातो आणि अरण्यात गेल्यानंतर तिथे सैन्य आहेत, पशु आहेत, ने नैसर्गिकरित्या तहान लागणे हा स्वभाव धर्म आहे, म्हणून पाण्याचा शोध घेतला जातो. एक सुंदर असं तळं त्यांना दिसतं आणि त्या तळ्यात तळं बघितल्यानंतर त्यांना सगळं आनंदित होतं. ते पशु सगळे सैन्य ससैन्य राजा भर्तरी त्या तळ्याजवळ येतो आणि तो पाणी पिणार तेवढ्यात समोर एक साधू उभा असतो, तेजस्वी तेजपुंज साधू. तो म्हणतो, ए थांब, काय करतोयस, कोण आहेस तू, तुझं नाव काय?
त्यावेळेस सांगतो की महात्मा, माझं नाव भर्तरी आहे, हे माझं सैन्य आहे, मी जंगलात आलेलो होतो अखेटसाठी, तहान लागली, पाणी दिसलंय म्हणून प्यावं वाटलं. ते म्हटले हे तळं माझं आहे, या तळ्याचं जर पाणी प्यायचं असेल तर तुला तुझा गुरु कोण आहे त्याचं नाव सांग. भर्तरीला मोठा प्रश्न पडला. एक वेळ बायको कोण आहे नाव सांग म्हटलं असतं तर त्याने पिंगलेचं नाव सांगितलं असतं, तुझा सासरा कोण आहे तर त्याने सुमेध प्रधानाचं नाव सांगितलं असतं, तुझा भाऊ कोण आहे तर त्याने राजा विक्रमाचं नाव सांगितलं असतं. हे सगळं तो त्याचा इतिहास सांगू शकला असता, पण त्याने गुरु केलेलाच नव्हता ना. जोपर्यंत जीवनात तुम्हाला गुरु केला जात नाही तोपर्यंत तुम्हाला आत्मबोध होत नाही, तुम्ही केवळ भोगवादी जीवन जगता. म्हणून दत्तात्रय त्याला विचारतात का तुझ्या गुरुचं नाव काय? तो म्हणतात महात्मा मी गुरु केलेला नाही हो. मग तुला पाणी पिण्याचा या तळ्यावर अधिकार नाही, जर तू गुरु केलेला असेल तरच तुला या तळ्यावर पाणी पिण्यासाठी मी परवानगी देऊ शकेल. मग जर पाणी पिण्यासाठी आपल्याला गुरुची आवश्यकता आहे असं कळाल्यावर भर्तरी विचार करतो की महात्मा मी जर गुरु केलेला नाही, आपल्यासारखा तेजस्वी तेजपुंज महात्मा या ठिकाणी असेल, साधना करीत असेल, तर का नको आपण आपण माझे गुरु व्हावे. म्हणून भर्तरी विनंती करतो त्यांना, तुम्हीच माझे गुरु व्हा. दत्तात्रय त्याच्या मस्तकावर हात ठेवतात, त्याला ब्रह्मबोध होतो आणि लक्षात येतं, अरे मी कोण आहे हे त्याच्या लक्षात येतं. आणि लक्षात आल्यानंतर ते त्याला सांगतात की बाबा तू आता या ठिकाणी जे काही तुझं सगळं जीवनमान आहे, हे जीवनमान तू या ठिकाणी वैराग्याकडे ने. बारा वर्ष हा संसार करण्यासाठी मी तुला परवानगी देतो आणि बारा वर्षानंतर तू परत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये यावं लागेल. तो त्यावेळेस त्यांना शब्द देतो आणि शब्द दिल्यानंतर ते तिथं तृप्त होतात आणि तृप्त झाल्यानंतर भर्तरी आपल्या घरी येतो. बारा वर्ष संसार करायचा आणि मग सर्वस्वाचा त्याग करावायचा असा विचार करत भर भर्तरी शिकारीहून परत आल्यानंतर त्याला आपली नगरी वेगळी वाटायला लागते, कारण गुरुचा स्पर्श झालेला नव्हता ना. तोपर्यंत मिळालेलं सगळं साम्राज्य, मिळालेला सगळा संसार हा फक्त भोगवादाचा आहे या अंगाने तो बघत होता. आणि सगळं नगरी वेगळी वाटल्यानंतर त्यांनी आपलं सभेचं कामकाज आटोपलं, रात्रीचं भोजन केलं आणि आनंदाने तो पिंगलेच्या महालात गेला. सोन्याच्या मंचकावर मऊ शय्येवर सुगंधित फुलांची उधळण केलेली होती. त्याची प्राणप्रिया पिंगला त्याला म्हणाली, हे नाथ, तुमच्या मांडीवर जर असं डोकं टेकून झोपले असतानाच मला मरण आलं तर किती छान होईल.
भर्तरी म्हणाला, अगं पिंगले, हे सारं देवाच्या हातात आहे, त्याच्या मनात आलं तरच तसं घडतं. त्याने जर मला आधी ने नेण्याचं ठरवलं तर? ते म्हणते, असं नका बोलू, मी एक क्षणाचाही विचार न करता मी तुमच्यासाठी माझा देह सोडून देईल, तुमच्या मागे मी क्षणभरही जिवंत राहणार नाही. पुढे भर्तरी हे वाक्य लक्षात ठेव आणि भर्तरी शिकारीला जातो. शिकारीला गेल्यानंतर त्याला पिंगलेचे ते शब्द आठवतात का तुमच्या मागे मी एक क्षणही जिवंत राहणार नाही. भरतने भर्तरीने हरणाला मारलं, त्याच्या रक्तात आपली वस्त्र भिजवून आपल्या अगदी विश्वासू नोकराकडे दिली आणि त्याला म्हणाला, हे रक्तात भिजवलेली माझी जी वस्त्र आहेत ना, ही आभूषणं, ही सगळं घेऊन तू अवंतीला जायचं, म्हणजे नगरीमध्ये, आणि तिथं रडत रडत राणीला काय सांगायचं, राणी साहेब महाराजांना वाघाने झडप घालून नेलं, त्यांचे हे तुटके अलंकार, हे कपडे, असं सगळं रडत रडत सांगून हे नाटक कर. सेवक येतो, त्याला आज्ञा पाळावीच लागते. तो सगळ्यांचा डोळा चुकवून सेवक नगरात जातो आणि त्याला जे कोणी वाटेत भेटले त्यांना राजाने जी काही त्याला कथा सांगितली ती सांगत जातो की अरे वाघाने राजाला उचलून नेलं. आणि मग सगळेजण शोक करत असताना तो लगबगीनं अवंती नगरीत आला की अंतपुरात जातो आणि अंतपुरात गेल्यानंतर तो म्हणतो, राणी साहेब, राणी साहेब, घात झाला, अहो घात झाला राणी साहेब. राणी पिंगला बाहेर येते, ती बघते की रक्तानं माखलेली ही वस्त्र, हे भूषण तो दाखवतो आणि ती ओळखती का, अरे हे तर माझ्या माझ्या नाथाचे आहेत, माझ्या पतीचे आहेत. आणि बघितल्यानंतर ती विचारते काय झालं. तो सांगतो की अचानक वाघाने हल्ला केला आणि राजाला उचलून नेलं, त्यांचे हे कपडे. एवढं बोलून तो गप्प बसतो आणि खोटं खोटं रडायला लागतो. हे सगळं पिंगलेने ऐकल्यानंतर माझा पती वाघाने उचलून नेला म्हणजे मला पती राहिलेला नाही, माझे पती निर्वर्तले, वारले, म्हणून तिची दुःख आणि वेदना होते, त्यामुळे ती तशीच आपलं स्वतःचं शरीर जमिनीवर टाकून देते आणि घाय मोकलून रडायला लागते. शेवटी तिचं दुःख खूप हलकं करण्याचा बाकीचा प्रयत्न करत असताना ती निर्वाणीचं बोलते की आता माझे पती गेलेत, माझा आधार गेलेला आहे. मी हे जे शिरोवस्त्र आहेत आणि हे उत्तरीय जे आहेत याच्यासह मी आता सती जाणार आहे. स्मशानात चिता तयार केली जाते, वन्नी धडाधून पेटला जातो. पिंगलेने सर्वांना नमस्कार केला आणि धीर गंभीर स्वरात म्हणाली, हे भर्तरीनाथ, मी आले हो. असं म्हणून तिनं त्या चितेत आपलं सुकुमार शरीर जे होतं ते अर्पण केलं. चिता पेटली, ज्वाळांनी तिच्या शरीराला लपेटलं. दुःखी प्रजाजन भडकलेल्या चितेकडे आणि जळणाऱ्या त्या पिंगलेला पाहून नमस्कार करायला लागले आणि शोक करत होते. हे सगळं होईपर्यंत सूर्यास्त झाला होता. आणि सूर्यास्त झाल्यानंतर नगरद्वाराजवळ मशाली पेटल्या आणि या पेटलेल्या मशालीच्या तांबूस अशा उजेडामध्ये भर्तरी त्याच्या निवडक सेवकांसह अश्वारूढ होऊन घोड्यावर बसून नगरीत प्रवेश करत असताना त्या मशालीच्या प्रकाशामध्ये द्वारपालाने त्याच्याकडे बघितलं आणि द्वारपालाचं तोंड तसंच आ वासलेलं राहिलं. भर्तरीला जर वाघाने खाल्लं तर मग हा कोण आहे बरं? पुढे जाऊन त्यांना नीट बघितलं, भर्तरीच. तो म्हटला, महाराज तुम्ही जिवंत आहात? भर्तरी त्याच्याकडे बघतो, का अहो केवढा घोटाळा झाला हो. भर्तरी म्हटलं, काय झालं? तुमच्या मृत्यूची वार्ता ऐकून पिंगला देवी सती गेल्या महाराज. हे वाक्य भर्तरीनं ऐकलं आणि भर्तरी पळतच स्मशानाकडे गेला. चिता विजत आलेली होती. भर्तरी त्या निखाऱ्यात उडी घेणार तेवढ्यात लोकांनी त्याला पकडलं, बाजूला घेतलं. अहो काय करताय? भर्तरी स्मशानात गेला हे नगरातल्या लोकांना कळाल्यानंतर सगळे नगरजन त्या स्मशानाकडे आले. भर्तरीचा विलाप सुरू झालेला होता की हे पिंगले, तू काय केलंस? अगं अगं मी तुला फसवलेलं होतं, मी तुझी चेष्टा केलेली होती. तू मला म्हणाली होतीस ना की नाथ, तुमच्या मांडीवर असं डोकं टेकून मला मरण यावं, आणि जर तुझ्या आधी मी गेले गेलो तर, तेव्हा हे पिंगले तू म्हणाली होतीस ना का तुमच्या मागे मी एक क्षणाचाही विलंब न करता मी स्वतःचा देह अग्नीत समर्पित करेल. पिंगले, अगं तुझी हे प्रेमाची परीक्षा मी पाहिली होती ग, मला कल्पना नव्हती तू हे असं करशील. म्हणून तो अतिशय विलाप करतो, खूप रडतो. विक्रमाचं सगळेजण सांत्वन करतात, त्याला नगरात घेऊन येतात. विक्रम त्याचं सांत्वन करतो, त्याला नगरात आणतो भर्तरीला. मग तो नगरात आला की पुन्हा स्मशानात जायचं.
तो नगरात थांबतच नव्हता. आणि हे करता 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 तो त्या स्मशानामध्येच पिंगलेच्या नावाने शोक करत राहिला की मी केलेली जी चेष्टा होती, मी केलेली एक चूक होती, त्या चुकीमध्ये मी माझी माझी प्रिय, जिच्यावर मी खूप प्रेम करतो अशी पिंगला शेवटी या अग्नीला समर्पित झाली. या चेष्टेमुळेच ही मला शिक्षा मिळाली, म्हणून मी आता घरी जाणार नाही. पिंगले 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 म्हणतच भर्तरी त्या स्मशानात थांबला. आणि तिथे इतक्या विक्रमापासून तर सगळा समाज सांगत असताना कुणाचंही न ऐकता त्याने स्वतः त्याने सांगितलं होतं का रे हा पश्चाताप आहे, ही माझी चूक आहे, या चुकीची शिक्षा मला मिळालीच पाहिजे, मी आता इथून जाणार नाही. आणि तो सतत तिच्या नावाचा जप करत राहिला, पिंगले माझं चुकलं, पिंगले मला क्षमा कर. जवळपास खूप वर्षाचा काळ गेला. सूर्य हे सगळं बघत होता, काय माझ्या पुत्राची अवस्था. या सगळ्या भोगवादी जीवनामध्ये, मोहामध्ये, मायेत अटकल्यानंतर अजूनही त्याला जाणीव कशी होत नाही. दत्तात्रयांना ते सांगतात, दत्तात्रय सांगतात की आता काळजी करू नको. अरे बाबा, त्या ठिकाणी माझा शिष्य मच्छिंद्रनाथ आणि त्याचा तपस्वी शिष्य गोरक्षनाथ तीर्थयात्रा करत आहेत, तेच भर्तरीला शुद्धीचा मार्ग सांगतात. आणि एकदा का त्यांच्याकडून भर्तरीला मार्ग मिळाला का तो चिरंजीव होईल, त्याची चिंता करू नको, असं मित्र वरुणाला दत्तात्रय सांगतात. आणि मित्र वरुण आपल्या स्थानावर निघून जातात. आणि इकडे अठ्ठावीसावा अध्याय विश्रांती करत असताना धुंडीसूत मालू नरहरी हे आपल्याला त्या अध्यायाचे फलश्रुती सांगतात की बाबांनो, तुम्ही हा अध्याय जर श्रवण केला तर तुमचं एखाद्या चांगल्या गुणी स्त्रीबरोबर लग्न होईल की जी तुमची अखंड सेवा करेल. अशा तऱ्हेने हा अठ्ठावीसावा अध्याय या ठिकाणी विश्रांती करतो.